नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी एक टिफिन रेसिपी घेऊन आली आहे जी खूपच झटपट म्हणजे अगदी पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होते आणि खूपच हेल्दी, पौष्टिक आणि चवीला तितकीच अप्रतिम आहे. सकाळच्या घाईच्या वेळी नक्की बनवू शकता आणि सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर हा paratha आहे ना dosa आहे, तर एक बटाटा आणि गव्हाचं पीठ वापरून ही हेल्दी रेसिपी बनवली आहे. तर काय आहे बघूया. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि एक बटाटा घेतला आहे, साल काढून स्वच्छ धुवून घेतला आणि याच्या अशा फोडी करून यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, त्यासाठी छोटे छोटे काप करून टाकायचे. उकडलेला बटाटा असेल तरी चालेल. तर इथे बटाट्याच्या मस्त फोडी करून घेतल्या आहे. हेल्दी बनवण्यासाठी आणि टेस्टी बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे. तर इथे टेस्टसाठी स-, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि एक इंच आलं घेतलं आहे तुकडे करून, पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. जितकी कोथिंबीर असेल तितका हा नाश्ता छान लागतो. टिफिनला किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट मस्त व्हर्जन आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. आता याची मस्त प्युरी बनवून घ्यायची. गरज वाटल्यास एक दोन चमचे पाणी वापरायचं, खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि आता हे बॅटर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण चपातीसाठी जे पीठ वापरतो, जी कणिक मळण्यासाठी वापरतो तेच पीठ आहे. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि फ्लेवरसाठी काही मसाले टाकून घ्यायचे. अर्धा छोटा चमचा इतकं जिरं टाकून घेतलं आहे, जिऱ्याने खूप छान टेस्ट लागते. पाव छोटा चमचा इतकी हळद टाकली आहे, पाव छोटा चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. मुलांना द्यायचं असेल तर हिरवी मिरची किंवा लाल तिखट कमी करू शकता. पाव छोटा चमचा इतका हिंग टाकून घेतला आहे, हिंगाने खूप छान टेस्ट येते, नक्की टाका. अर्धा छोटा चमचा इतकी धने पावडर टाकली आहे, पाव छोटा चमचा इतकी जिरा पावडर टाकली आहे आणि पाव छोटा चमचा इतका चाट मसाला टाकला आहे. म्हणजे खूप छान फ्लेवरफुल असा हा आपला नाश्ता किंवा टिफिन होईल. तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. कुठल्याही गुठळ्या किंवा लम्स राहता कामा नये. तुम्ही विस्करने देखील मिक्स करू शकता. घट्ट आहे, मिक्स होत नाही, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आणि ते यामध्ये टाकून व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवायचं, खूप पातळ नाही बनवायचं, थोडंसं घट्टसरच असं आपलं बॅटर आता तयार झालं आहे. तर इथे मी कढई ठेवली आहे, तुम्ही पॅनमध्ये देखील बनवू शकता किंवा तव्यावर देखील हे बनवू शकता. तर इथे मी कढई घेतली आहे, एक सारखे शेप येतील त्यासाठी. तर इथे हे बॅटर टाकून घ्यायचं. अगदी थोडंसं तेल टाकलं आहे सुरुवातीला, कढई छान गरम केली, दोन चमचे इतकं बॅटर टाकलं आणि थोडंसं जाडसरच इथे पसरवून घेतलं आहे. हा नाश्ता जाडसरच छान लागतो. वरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि अगदी फक्त पन्नास ते साठ सेकंद म्हणजे अर्धा ते एक मिनिट हे वाफवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता लगेच याच्या कडा मोकळ्या होतात आणि झटपट उलटवून घ्यायचं आहे. छान मस्त भाजल्या गेला आहे. आता वरूनही थोडंसं तेल टाकून चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं हलकंसं प्रेस करून दोन्ही बाजूने हे छान शेकून घ्यायचं आहे. कुठलंही घाईच्या वेळी पीठ मळण्याची गरज नाही किंवा लाटण्याची गरज नाही. बटाटा आहे, गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे ना paratha आहे ना पुरी आहे ना dosa आहे, असं हा नाश्त्याचा प्रकार आहे. अगदी झटपट कुणालाही बनवता येईल असा. तो काढून घेतला आणि पुन्हा अगदी थोडंसं तेल शिंपडून घेतलं आहे आणि यावरती पुन्हा दोन चमचे इतकं बॅटर टाकलं आणि पुन्हा एकसारखं असं पसरवून घेतलं आहे. अगदी कुणालाही झटपट घाईच्या वेळी फक्त पाच मिनिटात बनवता येईल असा हा नाश्त्याचा किंवा टिफिनचा प्रकार आहे. आणि यामध्ये बटाटा वापरला आहे, गव्हाचं पीठ वापरलं आहे, कोथिंबीर वापरली आहे, त्यामुळे खूप हेल्दी आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि बरेचसे मसाले वापरले, त्यामुळे इतका फ्लेवरफुल आहे की याला कुठलीही चटणीची देखील आवश्यकता नाही. असाच हा खूप टेस्टी आणि खूप मजेदार लागतो. तर आता हा देखील छान भाजला गेला आहे. चमच्याच्या साहाय्याने पलटवून घेऊ आणि मध्यम आचेवर छान मस्त भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने प्रेस करून. मुलांना तेच तेच पदार्थ खाऊन नेहमी कंटाळा येतो, त्यामुळे हे असले व्हेरिएशन्स नक्की ट्राय करावे आणि हेल्दी आहे त्यामुळे कसला विचार न करता नक्की ट्राय करावे. अगदी झटपट बनवून तयार होता. मी सर्व पिठाचे बनवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख दिसत आहे, अगदी मस्त, थोडेसे बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये असे सॉफ्ट नरम असे हे आपले हे धिरडे म्हणा, डोसे म्हणा किंवा पराठे म्हणा, काहीही म्हणा, ते तयार झाले आहे. इथे मी तिळाची खमंग चटणी घेतली आहे, सॉस घेतला आहे, पण खरं सांगू तर याला कसलीही गरज नाही, असेच छान लागतात. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि अगोदर टाकलेल्या ज्या टिफिन रेसिपीज आहेत त्या देखील नक्की.